संसदेतील खासदारांचं वेतन केंद्र सरकारनं एक एप्रिलपासून चोवीस टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतलाय. सोमवारी हा निर्णय झालाय. याचा फायदा देशातील जवळपास सातशे नव्वद खासदारांना होणार आहे. या निर्णयाचा फायदा माजी खासदारांनाही होणार आहे. मात्र या मानधनाव्यतिरिक्त खासदारांना आणखी काय काय मिळतं, कुठले कुठले लाभ भत्ते हे खासदारांसाठी असतात, सरकार खासदारांना काय काय सुविधा देतं, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR Live. संसदेतील खासदारांचं आता वेतन वाढणार आहे. त्यात चोवीस टक्क्यांची वाढ करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. मात्र मानधनाव्यतिरिक्त या खासदारांना आणखी काय काय मिळतं ते समजून घेऊयात. तर खासदारांना मिळणारं वेतन हे दर महिन्याला एक लाख चोवीस हजार रुपये असतं. तर दुसरं म्हणजे संसद अधिवेशनाला उपस्थित राहिल्यावर पंचवीसशे रुपये दिवसाला असा भत्ता मिळतो. त्याचबरोबर रस्ते प्रवासासाठी सोळा रुपये प्रति किलोमीटर प्रमाणे पैसे मिळतात. तर खासदारांसाठी विमान आणि रेल्वे प्रवास हा मोफत असतो. तसंच खासदारांना त्यांच्या मतदारसंघासाठीचा वेगळा भत्ता मिळतो. तो मतदारसंघ भत्ता हा सत्याऐंशी हजार असतो. तसंच कार्यालयीन भत्ता हा पंच्याहत्तर हजार रुपये मिळतो. तर वैद्यकीय सेवा भत्ता म्हणून पाचशे रुपये प्रत्येक महिन्याला मिळतात. तसंच फोन आणि इंटरनेटसाठी खासदारांना वर्षाला दीड लाख हे विनामूल्य कॉल असतात, म्हणजेच फोन आणि इंटरनेट हे त्यांना फ्री मिळतं. खासदारांना दरवर्षी पन्नास हजार युनिट वीज मोफत असते. तर खासदारांना पाणीपट्टी नसते, कारण वर्षाला चार हजार किलोमीटर पाणी त्यांना मोफत मिळतं. तसंच खासदारांना सरकारी गाडी मिळते, ड्रायव्हर आणि सहाय्यक कर्मचारी यासारख्या सुविधा देखील खासदारांना मिळतात. कुटुंबियांना मर्यादित प्रवासाच्या सुविधा असतात. तसंच दिल्लीत मोफत सरकारी निवासस्थान असतं. सी जी एच एस रुग्णालयामध्ये मोफत उपचार होतात. संसदेच्या कॅन्टीनमध्ये सवलतीच्या दरात जेवण उपलब्ध असतं. माजी खासदारांना मोफत ए सी सेकंड क्लास प्रवास मोफत असतो. महागाईच्या निर्देशांकावर आधारित खासदारांच्या वेतनात वाढ होते. आता एका खासदाराला प्रति महिना एक लाख चोवीस हजार रुपये वेतन तसंच दर महिन्याला सत्याऐंशी हजार रुपये मतदारसंघ भत्ता मिळणार आहे. हा भत्ता आधी सत्तर हजार रुपये होता. पंच्याहत्तर हजार रुपयांच्या कार्यालयीन खर्चामध्ये पन्नास हजार रुपये सहाय्यक कर्मचारी आणि पंचवीस हजार रुपये स्टेशनरी आणि अन्य गोष्टींसाठी सरकार खासदारांना देत असतं. यापूर्वी दोन हजार अठरामध्ये तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्री असलेल्या अरुण जेटलींनी खासदारांचं वेतन पन्नास हजार रुपयावरून एक लाख रुपये केलं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा खासदारांच्या मानधनात वाढ केली जाणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.